नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आम्ही स्वामी सेवेकरी ह्या मराठमोठ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, अनेक जण असे म्हणतात की आम्ही नित्यनेमाने पूजाविधी व खूप सारे उपाय करतो, तरीसुद्धा घरामध्ये अनेक अडचणी निर्माण होत असतात. त्यामागे अनेक काय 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 कारण असणार असा प्रश्न अनेकांच्या मनामध्ये निर्माण होत असतो. घरामध्ये समस्या जशा आहेत तशाच आहेत, उलट समस्या कमी होण्याऐवजी त्या समस्यांमध्ये वाढ होत राहते. अशा परिस्थितीमध्ये अनेकांच्या देवावर विश्वास उडून जातो. अनेक जण देवपूजा करणे बंद करतात. खरं तर दैनंदिन जीवन जगत असताना आपल्या हातून अशा काही चुका घडत असतात, ज्या चुकांचा परिणाम आपल्या नशिबावर व भाग्यावर होत असतो. आणि मित्रांनो, आपल्या चुकांमुळे आपल्या घरात येणारी महालक्ष्मी येणाऱ्या पावलांनी माघारी परत जाते. आपल्या चुकांमुळे घरांमध्ये वास्तुदोष, पितृदोष निर्माण होतात. या सर्वांचा परिणाम म्हणजेच आपली देवपूजा मान्य होत नाही. आपण जे काही उपाय करतो या उपायांचा परिणाम नष्ट होऊन जातो. चला तर मग जाणून घेऊया दैनंदिन जीवनामध्ये जगत असताना आपल्या हातून नेमक्या कोणत्या चुका होतात, त्या चुका भविष्यात कशा पद्धतीने टाळल्या पाहिजे याबद्दल, आणि त्याचसोबत आपण घरामध्ये बरकत होण्यासाठी, प्रगती वाढण्यासाठी, माता लक्ष्मीची कृपा वर्षाव होण्यासाठी काही महत्त्वाचे उपाय जाणून घेऊया. आणि मित्रांनो, हिंदू शास्त्रामध्ये लक्ष्मी म्हणजे फक्त पैसा नव्हे तर लक्ष म्हणजे सुख शांती आहे. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला या एक महत्त्वाचा उपाय म्हणजेच घरात पाळण्याचा वास्तुशास्त्रातील महत्त्वाचा उपाय नियम सांगणार आहोत. मित्रांनो, आज आपण आपल्या घरामध्ये येणाऱ्या पैसा टिकून राहावा आणि त्यामध्ये बरकत व्हावी या संबंधित दोन महत्त्वाच्या नियम जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हे नियम आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेले आहे आणि म्हणूनच याची जर आपण पालन केले तर मित्रांनो, यामुळे आपल्या घरामध्ये येणारा पैसा वाढतच राहील आणि त्याचबरोबर तो पैसा जास्त टिकून राहील. तर मित्रांनो, कोणता आहे ते महत्त्वाचे नियम हे आता आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मित्रांनो, पहिला जो नियम आहे तो म्हणजे ज्यावेळीही आपला पगार येईल त्यावेळी आपण तो पगार आल्या आल्या इतरस्थ कुठेही खर्च करायचा नाहीये. इतरस्थ कुठेही खर्च करायचा नाही. म्हणजे जर तुमच्या महिन्याच्या सुरुवातीला पगार झालेला असेल तर तो पगार घेऊन आल्यानंतर संध्याकाळी सर्वात आधी त्या पगाराची म्हणजेच त्या पैशांची आपल्याला आपल्या देवाघरामध्ये बसून पूजा करायची आहे. किंवा तुम्ही तो पैसा देवाघरामध्ये असलेल्या देवी देवतांसमोर जरी ठेवला तरीही चालेल. मित्रांनो, आपला पगार झाल्यानंतर किंवा पैसे आल्यानंतर आपण जर सर्वात आधी ते जर खर्च केले म्हणजेच आपल्या कामासाठी ते वापरले किंवा इतरांचे द्यायचे असतील तर ते दिले, त्यामुळे आपल्या घरामध्ये कधीच पैसा टिकत नाही. आणि म्हणूनच मित्रांनो, जेव्हाही आपला पगार येईल तेव्हा सर्वात आधी ते पैसे आपल्या देवघरामध्ये आणि त्याचबरोबर तिजोरीमध्ये ठेवावेत आणि दुसऱ्या दिवशी ते वापरण्यासाठी किंवा खर्च करण्यासाठी घ्यावेत. आणि त्यानंतर मित्रांनो, दुसरा त्यानंतर मित्रांनो, दुसरा आणि अत्यंत महत्त्वाचा नियम म्हणजे हा नियम म्हणजे उपाय आहे. हा उपाय म्हणजेच मित्रांनो, आपल्याला आपल्या घरामध्ये जी तिजोरी आहे किंवा घरामधील ज्या ठिकाणी आपण पैसा ठेवतो ती जागा आहे, त्या ठिकाणी आपल्याला एक श्रीयंत्राची स्थापना करायची आहे. मित्रांनो, जर तुमच्या देवघरामध्ये श्रीयंत्र असेल तर चांगलेच आहे, परंतु तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये किंवा ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवतात त्या गल्ल्यामध्ये सुद्धा एक श्रीयंत्र आणून ठेवायचं आहे. मित्रांनो, तुम्ही हे श्रीयंत्र शक्यतो शुक्रवारच्या दिवशी खरेदी करा आणि घरामध्ये आणल्यानंतर त्याचा अभिषेक झाला, त्याची विधिवक्ताने पूजा करा आणि त्यानंतर त्याची स्थापना आपल्या तिजोरीमध्ये किंवा गल्ल्यामध्ये करा. मित्रांनो, अशा पद्धतीने हा एक छोटासा उपाय जर तुम्ही केला तर यामुळे लक्ष्मी माता तुमच्या घराकडे आकर्षित होईल आणि त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये ज्या काही पैशांची संबंधित अडचणी आहेत त्याही लवकरात लवकर दूर होतील. तर मित्रांनो, असेच काही वास्तुशास्त्रामधील सांगितलेले नियम तुम्हीही आजपासूनच पाळायला सुरुवात करा आणि तुम्हाला थोड्या दिवसामध्ये यांचा चमत्कारिक असा फायदा नक्की दिसून येईल. टीप: मित्रांनो, आमच्या व्हिडिओचा उद्दिष्ट कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवणे हा नाही आहे. फक्त भारतीय समाजाने स्वीकारलेल्या कथा आणि पद्धती तुमच्यापर्यंत पोहोचल्या जातील ह्याच आमच्या व्हिडिओचा उद्देश आहे. कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा भडकवत नाही. येथील व्हिडिओ केवळ माहितीच्या उद्देशाने सादर केले आहे. कृपया त्याचा अंधश्रद्धेचा एक प्रकार म्हणून वापर करू नका. तर मित्रांनो, तुमच्या टिप्पणीद्वारे आणखी तुम्हाला काय बघायला आवडेल हे आम्हाला कळवा, कारण तुमची एक टिप्पणी आमचे प्रेरणा वाढते, आमची प्रेरणा वाढते. तसेच कृपया आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.